बदलापूरमध्ये विद्यार्थ्यांबरोबर आता पालकांनाही शिवी किंवा शिवराळ भाषा वापरणे महागात पडणार आहे. सध्या लहान मुले तसेच शालेय विद्यार्थ्यांमध्ये शिवराळ भाषा वापरण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. शाळेच्या पवित्र ठिकाणी किंवा सार्वजनिक ठिकाणी विद्यार्थी सर्रासपणे एकमेकांना शिवी किंवा शिवराळ भाषा वापरत असल्याने अशा बेशिस्त विद्यार्थ्यांना शिस्त लावण्यासाठी स्थानिक आमदार किसन कथोरे हे शिवीमुक्त शाळा अभियान सुरू करणार आहेत. बदलापूर शहर तसेच मतदारसंघातील सर्व शाळांमध्ये हे अभियान राबविण्यात येणार असल्याचे किसन कथोरे यांनी म्हटले आहे. याच अनुषंगाने आमदार किसन कथोरे यांनी बदलापूर पूर्व आदर्श विद्यालयात शहरातील सर्व शाळांमधील मुख्याध्यापक, पालक तसेच शिक्षणाधिकारी यांची संयुक्त बैठक घेऊन शिवीमुक्त शाळा अभियान सुरू करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. येत्या जून महिन्यापासून प्रत्येक शाळेत हे अभियान राबविण्यात येणार आहे. बदलापूर शहरातून भविष्यात चांगल्या विचारांचा विद्यार्थी घडावा या दृष्टीने हे अभियान राबविण्यात येणार असून विद्यार्थ्यांनी शिवी किंवा शिवराळ भाषेचा वापर केल्यास विद्यार्थ्यांसह पालकांवर देखील दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचे आमदार किसन कथोरे यांनी म्हटले आहे.
शिवीमुक्त अभियान ही संकल्पनाच एक वेगळ्या विचारातून पुढे आलेली आहे. आपण सगळेजण विद्यार्थी होतो, त्या टायमाला विद्यार्थी म्हणून आपण शाळेमध्ये खूप जिव्हाळ्याचे मित्र तयार केले. आता सध्या शाळांच्या मधून मित्र तयार होण्याचं फार अगदी कमी प्रमाण होत चाललंय आणि मुलांच्या मध्ये कुठेतरी चुकीचे शब्द तोंडातून यायला लागले. आई वडिलांना सुद्धा कल्पना नसते आपला मुलगा शाळेत गेल्यानंतर खरोखर शिस्तीमध्ये वागतो का, त्याच्या तोंडातून चांगले शब्द निघतात का. शाळा हे पवित्र स्थळ आहे, त्या ठिकाणी चांगले विचार व्हावेत याच दृष्टीने भविष्यातला बदलापूरमधला विद्यार्थी विद्यार्थिनी ही चांगल्या विचारातून घडावी यासाठी शिवीमुक्त अभियान आपण बदलापूर आणि पूर्ण या तालुक्यामध्ये सुरू करतोय किंवा मतदारसंघात सुरू करतोय. एक चांगल्या प्रकारचा विद्यार्थी घडत असताना ज्या अशा काही तोंडातून शब्द येतात, शिक्षकांना सुद्धा बंधनं येतात की या विषयावर बोलता येत नाही. म्हणून आज पालक, आमचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, आमचे आता गट शिक्षण अधिकारी स्वतः पण उपस्थित आहेत. समविचारी सभा इथं आयोजित केली आणि याची जूनपासून आपण सुरुवात करतोय. प्रत्येक शाळेमध्ये आपण हा अभियान सुरू करतोय आणि मुलांना शिव्यांच्या पासून मुक्ती मिळावी, शाळेमध्ये कुठेही शिवी होऊ नये, अशा प्रकारचा वाईट शब्द निघू नये, हा चांगला संकल्प आपण या मतदारसंघात सुरू करतोय. मनापासून या प्रकल्पाला शुभेच्छा देतो.
तालुक्यातील किती शाळा खाजगी, सरकारी यामध्ये सहभागी असतील?
एक याच्यामध्ये आता सगळ्या शाळांना सहभागी करायला लावतो आम्ही सगळ्यांनाच आणि प्रत्येकाला उत्साहाने आज इथं सगळे मुख्याध्यापक सगळे आलेले आहेत. म्हणजे त्याचा आकडा अजूनही आज सगळा काढलेला नाही, पण आम्ही संपूर्ण एकही शाळा राहणार नाही, प्रत्येकाला आनंदच वाटला. मी 2 दिवसापूर्वी कुलगुरूंच्या कानावर हा विषय टाकला आपल्या मुंबई विद्यापीठाचे.
त्यांनी सांगितलं का हे जर तुम्ही जर अशा पद्धतीचं आम्हाला सगळे व्हिडिओ तयार करून दिले तर आम्ही सुद्धा आमची सर्वच विद्यालय त्याच्यामध्ये सहभागी होतील, तर आम्हाला तर खूप गरज आहे. म्हणून पहिल्यापासून तर शेवटपर्यंत सगळ्या कॉलेजांच्यात सुद्धा हा प्रकल्प राबवण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे एक भविष्यातला नागरिक चांगला घडेल हाच त्याच्यामधला हेतू आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.